विद्वान, कवी आणि योद्धा घडत गेलेले sambhaji maharaj. इतिहासाने आपल्याला एक चित्र दाखवलं. sambhaji maharaj म्हणजे फक्त रागीट, फक्त उग्र, फक्त तलवार चालवणारा राजा. पण आज मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, तलवार चालविणारा राजा संस्कृतमध्ये ग्रंथ लिहू शकतो का? आणि उत्तर आहे हो. आता ते राजे म्हणजे कोण? तर chatrapati sambhaji maharaj. आजच्या भागात आपण पाहणार आहोत इतिहासाने लपवलेला कवी, मुद्दाम दडपवलेला विद्वान संभाजी. संभाजी महाराजांचं शिक्षण सामान्य राजपुत्रासारखं नव्हतं. शिवाजी महाराजांना माहीत होतं, स्वराज्य टिकवायचं असेल तर तलवारीबरोबरच मेंदूही तितकाच धारदार हवा. म्हणून संभाजी महाराजांसाठी विशेष गुरु नेमले गेले. संस्कृत, हिंदी, मराठी, ब्रज आणि फारसी. याचबरोबर छत्रपती संभाजी महाराजांना त्यांचं 16 भाषेवर प्रभुत्व होतं. मराठी, संस्कृत, हिंदी, उर्दू, फारसी, अरबी, ब्रजभाषा, अवधी, कन्नड, तेलुगू, तमिळ, मल्याळम, गुजराती, राजस्थानी, डिंगल म्हणजे मारवाडी आणि पश्तो व पोर्तुगीज. इतिहासकार गोविंद सखाराम सरदेसाई लिहितात, sambhaji maharaj अनेक भाषा इतक्या सहजतेने बोलत की परदेशी प्रवाशांनाही आश्चर्य वाटायचं. sambhaji maharaj केवळ भाषा शिकले नव्हते, तर त्या भाषांमध्ये विचार मांडत होते. संस्कृतमधील त्यांचा budhbhushanam हा ग्रंथ म्हणजे राजकारण, नीती, राजधर्म यावर आधारित तत्वज्ञान आहे. संभाजी महाराजांनी लहान वयातच budhbhushanam, नखशिखा, सप्तशती भाष्य, नायिका भेद हे ग्रंथ लिहिले. इतिहासकार मेधा देशमुख भास्करन स्पष्टपणे सांगतात, budhbhushanam हा ग्रंथ एखाद्या सामान्य कवीचा नसून तो एका राज्य चालवणाऱ्या अनुभवी मेंदूचा आहे. नखशिखा योद्ध्याचा आत्मविश्वास. छत्रपती संभाजी महाराजांनी नखशिखा एक काव्य लिहिलं. या काव्यात योद्ध्याच्या देहाचं वर्णन केलं आहे, पण तो देह अहंकारासाठी नाही, तर देह म्हणजे कर्तव्य, सामर्थ्य आणि आत्मविश्वासाचं प्रतीक आहे. संभाजी महाराजांना स्वतःच्या शक्तीची जाणीव होती आणि त्याचबरोबर स्वतःच्या जबाबदारीची सुद्धा. इतिहास फक्त भारतीय लेखकांनीच लिहिलाय असं नाही, युरोपियन प्रवासी, पोर्तुगीज अधिकारी, डच व्यापारी यांनी इतिहास लिहिला आहे. सर्वांनी संभाजी महाराजांचा उल्लेख केला आहे. ते म्हणतात, संभाजी हा फक्त योद्धा नाही, तो एक विचार करणारा राजा होता. काही नोंदींमध्ये असंही आहे, sambhaji maharaj वादविवादामध्ये मोठ्या मोठ्या पंडितांनाही निरुत्तर करत. मेधा देशमुख भास्करन लिहितात, संभाजी राजांचा कठोरपणा हा त्यांचा दोष नव्हता, तर ते त्यांचं संरक्षण होतं. sambhaji maharaj ग्रंथ वाचित होते, पण त्याचबरोबर घोड्यावर बसून रणांगणात उतरायला सुद्धा तयार होते. तलवार युद्ध, गदा युद्ध, भालाफेक, मल्लयुद्ध या सगळ्यांमध्ये ते तरबेज होते. त्यांच्या शिक्षणाचा उद्देश एकच होता, स्वराज्य टिकवणे. विद्वत्ता ही दाखवण्यासाठी नव्हती, तर ती युद्ध जिंकण्यासाठी. आज आपण पाहिलं, छत्रपती संभाजी महाराज फक्त योद्धे नव्हते, तर ते बुद्धिमान विद्वान होते. पुढील भागात आपण पाहणार आहोत औरंगजेबाचा कपटी डाव. मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कारण हा इतिहास सर्वांपर्यंत पोहोचला पाहिजे. जय भवानी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.